2 दिवसापूर्वी मी लोढाच्या विरोधात एक आंदोलन केलं होतं. गरीब लोकांचे फ्लॅट्स हे विविध आकर्षक ऑफर दाखवून बुक करून घेणं आणि त्याच्यानंतर ज्या वेळेला त्यांचं लोन होत नाही किंवा त्याला पैसे भरायला जमत नाही, तो कॅन्सलेशनला जातो, तर जे काही डिपॉझिट आधी त्यांनी दिलेले असतात, ॲडव्हान्स पैसे दिलेले असतात, ते lodha परत करत नाही. असे अनेक लोक त्या दिवशी मी लोढांच्या ऑफिसला घेऊन गेलो होतो आणि तो व्हिडिओ पाहून आज अनेक लोक मनसेच्या आमच्या ठाण्याच्या कार्यालयात येतात. आज ही काही लोक अंबरनाथवरनं आलेली आहेत, काही लोक आपण कुठून आलो, डोंबिवलीवरनं आलेला, तू कुठून आला, एजुटणे गाव म्हणून कल्याणचं आहे, तिथनं आलेली लोक आहेत.
कल्याण.
दिवसभर रोज लोढांच्या विरोधात दिवसभर मला कॉल येतात आणि अशाच प्रकारची लोढांनी आमची फसवणूक केली आहे असे अनेक जण आम्हाला सतत सांगतात. मुळात lodha builder हा एक आता maharashtra शासनाचा एक मंत्री आहे आणि तुम्ही यांचे एकेकाचे अनुभव ऐका, म्हणजे कळेल तुम्हाला की lodha नक्की करतो काय. बोल, काय झालं?
माझे नाव भरत आधारे. मी आतापर्यंत lodha बिल्डर्सला जागा विक्री केलेली नाही, तरी पण त्यांनी जबरदस्ती बघायला काम चालू केलेलं आहे. मी आतापर्यंत कोर्टामध्ये केस दाखल असताना सुद्धा त्यांनी न विकताना येणे केली. आतापर्यंत प्रांताधिकारी, जिल्हाधिकारी सर्वांना पोस्ट पावती केलेली आहे, पत्रव्यवहार केलेला आहे, मुख्यमंत्र्यांपासून उच्च न्यायालयापर्यंत, मुंबई आयुक्त, ठाणे आयुक्त यांना पण दिलेले आहे, तरी पण माझी कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही. आणि पोलीस प्रशासन आम्ही तक्रार करून आमची तक्रार घेतली नाही. 112 आम्ही वारंवार 4 दिवस आमच्या महिला फोन करत होतो, तरी पण कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. आणि त्यांनी फोन केला, जबरदस्ती शस्त्रे साठा घेऊन आम्हाला जागा खाली करण्यासाठी येत होते.
याचा एक विषय आहे, तुझा काय विषय?
मी देव भंडारी. माझ्या बाबांना हिस्से करायला घेऊन गेलेले आणि माझ्या बाबांची जागा डायरेक्ट lodha बिल्डरच्या नावावर झाली.
आता यांचा किस्सा आहे, यांनी घर घेतलेलं आहे आणि 67 लाखाचं घर आहे आणि 7 लाख रुपये व्याज लावलंय.
हॅलो, नमस्ते. हॅलो, नमस्ते. मी महेश. ऑलरेडी मी पजेशनसाठी जेवढी अमाऊंट मागितली तेवढी सगळी दिलेली आहे. ओके, 70,000 दिलेले आहे आणि आता त्यांनी पोझिशन दे अजून मला मिळालेलं नाही. ते 7 लाख मागतात अजून. ऑलरेडी मेंटेनन्स चालू झालेलं आहे, इलेक्ट्रिसिटी बिल चालू झालेलं आहे, पण माझ्याकडे चावी काही भेटलेली नाही आहे.
असे हे तू कुठून आलेलं आहे?
कल्याण.
हा एक कल्याणवरून आलेला आहे.
मी नरेश नाना भंडारी, कल्याण विभागामधून आलो आहे. एदुटणे गाव आहे. तिथे आमची जमीन हिस्से करण्यासाठी नेलं होतं आणि त्यांनी परस्पर बेकायदेशीर नोंदणीकृत खरेदी केलं आणि लोढाच्या नावावरती करून घेतलं. कारण त्या जमिनीमध्ये आहे ना 130 गुंठे ही जागा सरकारच्या विकास कामासाठी बाधित झालेली होती. पर गुंठे 24 लाख व्हॅल्यू होती त्याची जागेची. तर ते हडपण्यासाठी यांनी सर्व गेम बसवून आमची फसवणूक केली.
मला असं वाटतंय की मी maharashtra चे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांना विनंती करेन की lodha बिल्डरकडून अनेक शेतकऱ्यांचे फसवणूक या ठाणे जिल्ह्यामध्ये होतात, अनेक लोक आहेत ज्यांची फसवणूक होतात.
आपण या maharashtraचे मुख्यमंत्री आहात. कृपया ही maharashtraतली जनता तुमच्याकडे अपेक्षेने पाहते. तुमचा एक मंत्री अशा प्रकारे जर खोटी कामं करत असेल तर मला असं वाटतं की तुम्ही त्यांना योग्य तो धडा दिला पाहिजे, शिकवण दिली पाहिजे. या सर्व माणसांना याला घराची चावी मिळाली पाहिजे, यांना यांची जमिनीचा योग्य मोबदला मिळाला पाहिजे. ही जबाबदारी आदरणीय मुख्यमंत्र्यांची आहे. आम्ही हात जोडून मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो की तुम्ही योग्य तो यांना न्याय मिळवून द्या. आम्ही लवकरच तुमची भेट घेऊ. धन्यवाद.